नमस्कार मंडळी, आज मी आपल्याला माझा एक खास भक्तिपूर्ण आणि रम्य अनुभव सांगत आहे. श्री देव कोडपळकर मंदिर आणि श्री देव सत्यनारायण पूजेसाठी केलेला आमचा वेगळाच प्रवास. हा प्रवास फक्त देवदर्शनापुरता नव्हता, तर निसर्गाच्या कुशीतला एक सुंदर क्षण अनुभवण्याची संधी होती आणि ती संधी आम्हाला त्या दिवशी मिळाली. तर मंडळी, मे महिन्यातल्या एका शुभ दिवशी आम्ही श्री देव कोडपळकर मंदिराठिकाणी होणाऱ्या श्री सत्यनारायण पूजेसाठी निघालो. आम्ही आमच्यासोबत देवपूजेसाठीची सामग्री आणि एक पाण्याची बाटली घेतली होती. सगळ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह आणि भक्ती होती. हे मंदिर गावापासून खूप लांब घनदाट जंगलाच्या मध्यभागी डोंगराच्या कुशीत असल्याने तेथे जाण्यासाठी रस्ता नाही, फक्त पायवाटा आहेत. आम्ही आमच्या गावाच्या टोकापासून चालायला सुरुवात केली. सकाळचं कोवळं ऊन होतं, पण आमच्यामध्ये उत्साह कमी नव्हता. आजचा दिवस वेगळाच जाणार असं वाटतंय, मी मनाशी म्हणाले. सुरुवातीची वाट सरळ आणि सोपी होती, पण जसजसे पुढे जात होतो तसतशी वाट कठीण होत आहे असे दिसत होते. आम्ही सर्वांनी आपापल्या हातात टणक काट्या घेतल्या होत्या, जेणेकरून आम्हाला त्या खडतर वाटेवर स्वतःचा तोल सांभाळता येईल. पुढे काही अंतर गेल्यावर आम्हाला एक नदी लागली. उन्हामुळे ही नदी पूर्ण सुकून कोरडी पडली होती, तरीही नदीतील झुडपे ताजी टवटवीत होती. पावसाळ्यात ही नदी पार करणं अवघड असतं, पण आता ती कोरडी असल्यामुळे आम्ही दगडांवरून धडपडत पुढे निघालो. शिव लहान आहे म्हणून त्याची आजी त्याचा हात धरून चालत होती. नदी पार केल्यानंतर खरी कसोटी सुरू झाली. आम्हाला एक तीव्र चढ लागला. पायवाट अधिक कठीण झाली होती, पण श्रद्धेच्या जोरावर आम्ही एक एक पाऊल सावधपणे वर चढत होतो. वाटेच्या दोन्ही बाजूला छोटी मोठी झाडं, पक्ष्यांची किलबिलाट आणि हवेची हलकी झुळूक हे सगळं रम्य वाटत होतं. जंगलात रानटी प्राणी खूप असतात, पण त्यावेळी आमच्या कोणाच्याच मनात भीती नोटिसेस नव्हती. आम्हाला देवदर्शनाची आस होती. लहान असूनही शिव आणि आर्या किती हुशारीने चालत होते. त्यांच्या दृष्टीने हे सगळं अगदी नवीन होतं. मध्येच असं वाटलं की आपणच एकटे चाललो आहोत का, कारण आमच्या पुढे कोणी चालताना दिसत नव्हते ना कोणी मागे. सर्वात पुढे आमची आजी आम्हाला रस्ता दाखवत चालत होती. तिला लहानपणापासूनच जंगलातल्या अशा वाटांची माहिती आणि ओळख होती.
आजीने सांगितलं होतं की वाटेच्या बाजूला काटेरी झुडपे असतील तर आजूबाजूला बघत सांभाळून चाला. आणि खरंच माझ्या साडीचा पदर एका काट्यात अडकला, तो माझ्या यांनी सोडवला. एका ठिकाणी जिथे दोन वाटा एकत्र मिळाल्या तिथे आजीने झाडाचा एक टाळ तोडून आम्ही ज्या वाटेने आलो त्या वाटेवर टाकला. मला कळेना की आजीने असे का केले ते. म्हणून मी तिला विचारल्यावर तिने सांगितले की ती एक खूण आहे, आपण परत जाताना आपल्याला या वाटेने जायचे आहे. तेव्हा मला समजले की आजी त्या वाटा कशी लक्षात ठेवते. खरं सांगू, तिचं निरीक्षण बघून आम्ही थक्क झालो. ती बारीक दिसते पण चालण्यात एकदम चपळ, आम्हालाच मागे टाकत होती. तशी ती सगळ्याच कामात चपळ आहे. सगळ्यांची चालण्याची गती वेगळी, पण सर्वांच्या मनात श्रद्धा मात्र एकच होती. शिव आर्या मात्र भन्नाट. सपाट वाट मिळाली की धावत सुटायचे. आर्याच्या पिट्टू बॅगेत अगरबत्ती, फुलांचा हार आणि केळी घेतली होती. आम्ही न थांबता त्या कठीण वाटेवर चालत होतो, कारण दुपारी ऊन खूप असते आणि आम्हाला ते टाळायचं होतं. प्रवास सुरू करून एक तास झाला. शेवटी आम्हाला आमच्याच सारखे काही भक्त भेटले. त्यानंतर आम्ही सर्वांनी एकत्र प्रवास केला. तेव्हा कळलं की आपण एकटे जात नाही, अजूनही भक्त पुढे भेटतील आणि तशी माझी शंका दूर झाली. मी आयुष्यात इतकं कधी चालले नव्हती, पण मजा वेगळीच येत होती. आम्ही सोबत आणलेले पाणी संपले होते आणि घामाच्या धारा वाहत होत्या. अचानक समोर अफाट दृश्य उघडलं. निळसर आकाश, डोंगर रांगा आणि सगळीकडे पसरलेली हिरवळ. हा सगळा नजारा पाहून थकवा कुठल्या कुठे पळून गेला. थोडे पुढे गेल्यावर ढोलताशांचे आवाज कानी पडू लागले आणि उत्साह द्विगुणित झाला. अखेर गर्द सावलीतून वाट काढत आम्ही श्रीदेव कोरपडकर मंदिराजवळ पोचलो. हे मंदिर नदीकाठी आहे, पण उन्हाळ्यामुळे नदीत पाण्याचा थेंबही नव्हता. मंदिर परिसरात भाविक एकमेकांशी चर्चा करत उभे होते. काही नदीतील दगडांचा आधार घेत बसले होते. त्या सर्वांच्या चेहऱ्यावर श्रद्धा दिसत होती. मंदिर तसे छोटेच आहे. परिसर स्वच्छ होता आणि सर्वत्र अगरबत्तीचा सुगंध पसरला होता. हे दृश्य सुंदर होतं.
हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रवं समर्पयामि. लक्ष्मीदेवी नमः. यथा नानाविध पूजा सर्वं श्रीरतः ओम भूर्भुवः मध्ये प्रतिग्रता प्रकरोमि आश्रकन्ता दित्तर्कं सर्वोषितिः दीपं दर्शयामि, धूपं दर्शयामि. रंजन त्रिवर्ति नमः. दीपं ग्रहण देवी
पूजा झाल्यावर आम्ही श्रीदेव सत्यनारायण आणि श्रीदेव कोडपडकर देवाचे दर्शन घेतले. त्या क्षणी मला दिव्य अनुभूती आली. सोबत आणलेला प्रसाद देवासमोर ठेवला. त्यानंतर आम्ही जागा मिळेल तिथे बसून महाप्रसादाचा आस्वाद घेतला. त्या प्रसादाची चव, भक्तिभाव आणि ताजेपणा आजही मनात घर करून आहे. थोडा वेळ थांबून आम्ही आमच्या घरी जायला निघालो. संध्याकाळ होत आली होती, त्यामुळे ऊन नव्हते. आम्ही सावधगिरीने चालत होतो, कारण आता उतारच उतार होता. घरी परतताना आम्हाला पिकलेली करवंदे दिसली. काही करवंदे आम्ही तिथेच तोडून खाल्ली आणि काही एका मोठ्या पानाचा द्रोण बनवून त्यात गोळा केली. जवळपास एका तासात आम्ही आमच्या शेतातील वाड्याजवळ पोचलो. ही संपूर्ण यात्रा माझ्या आयुष्यातील एक अविस्मरणीय आठवण ठरली आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला? आवडला असल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर अनुभवात. धन्यवाद.